kopardi हत्याकांडाच्या निषेधार्थ khultabad इथे मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. इतर जिल्ह्याप्रमाणे या जिल्ह्यातही महिला व मुलींची उपस्थिती लक्षणीय होती.
अहमदनगर जिल्ह्यातील kopardi हत्याकांड आणि बलात्काराच्या निषेधार्थ khultabad तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं सोमवारी हजारोच्या संख्येनं मराठा समाज बांधवांनी निषेध मूक मोर्चाचं आयोजन केलं होतं. यावेळी khultabad तालुक्यातील हजारो महिला, पुरुष तसेच आबालवृद्धांसह शालेय विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. हा मोर्चा भद्रा मारुती मंदिर कमार येथून निघून मोठी आळी, जुने पोलीस स्टेशन, फर्श मोहल्ला, आंबेडकर चौक मार्गे तहसीलदार अरुण जरहड यांना विविध मागण्यांचं निवेदन देऊन पुन्हा भद्रा मारुती मंदिर परिसरात या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. या मोर्चाचं नेतृत्व तालुक्यातील 5 युवतींनी मार्गदर्शनपर भाषण केलं. kopardi हत्याकांड आणि बलात्कारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासह विविध 9 मागण्या करण्यात आल्या. मुस्लिम बांधवांचा पाठिंबा आणि फराळांचं वाटप यावेळी करण्यात आलं. khultabad येथील जर्जरी जर बख्श बडी दर्गा यांच्या वतीनं मूक मोर्चासाठी पाणी, फराळाचं आणि बिस्किटाचं वाटप करण्यात आलं. khultabad तालुक्यात या मोर्चाचं आयोजन सकल मराठा समाज बांधवांकडून शिस्तीचं आणि नियोजनबद्ध पद्धतीने निषेध मोर्चाचं आयोजन वायरलेस, वॉकी-टॉकी आणि ड्रोन कॅमेराद्वारे नजर ठेवण्यात आली.